चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी नागभीड तालुक्यांच्या सीमेवर असलेल्या लोहारडोंगरी लोह खाणीवरून वन्यजीव प्रेमी विरोधाच्या पावित्र्यात ऑनलाइन पिटीशन द्वारे ही खाण रद्द करण्याची केली मागणी. वाघाचे अधिवास भ्रमण मार्ग आणि मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी खाण रद्द करावी अशी जोरकस मागणी एकीकडे शिवसेना उबाठा आमदार आदित्य ठाकरे यांनी या आंदोलनाला दिलाय पाठिंबा, तर स्थानिक काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी रोजगार येत असेल तर खाणीचे स्वागत असे म्हणत या प्रकल्पाचे केले आहे स्वागत. चंद्रपूर जिल्ह्यातील लोहारडोंगरी लोह खाणीवरून वाद पेटण्याची शक्यता वर्तविली जात आहे. एकीकडे वाघांचे भ्रमण मार्ग तुटू नये यासाठी खाण रद्द करण्याची मागणी वन्यजीव प्रेमी ऑनलाईन पिटिशनद्वारे करीत आहेत, तर स्थानिक काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी या खाणीचे स्वागत केले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यातील नव्या लोह खाणीला परवानगीमुळे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील जैवविविधता संकटात येण्याची भीती व्यक्त होत आहे. यामुळे वन्यजीव कार्यकर्ते नाराज आहेत. ब्रह्मपुरी नागभीड तालुक्याच्या सीमेवर लोहारडोंगरी गावापासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर असलेला हा डोंगर काचेपार राखीव जंगलात येतो. 2019 मध्ये नागपूरस्थित एका पोलाद कंपनीने हा लोखंड खनिज ब्लॉक लिलावात मिळवला. हा खाण प्रकल्प ब्रह्मपुरी वन विभागातील कक्ष क्रमांक 439 मध्ये प्रस्तावित असून त्यासाठी सुमारे 36 हेक्टर समृद्ध वनजमिनीचे वळण अपेक्षित आहे. विशेष म्हणजे या खाण ब्लॉक परिसरात वाघ, बिबट्यांसह इतरही वन्यप्राणी आहेत. खाण रद्द करावी यासाठी ऑनलाईन पिटिशनवर स्वाक्षरी मोहीम राबविली जात आहे. स्थानिक काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी रोजगार येत असेल तर खाणीचे स्वागत असे म्हणत या प्रकल्पाचे स्वागत केले आहे.
तुमची भूमिका काय?
लोहार डोंगरी त्या कॉरिडॉरमध्ये येत नाही. लोहारडोंगरी नागभीड तालुका आणि ब्रह्मपुरी तालुक्याच्या माझ्या मतदारसंघातल्या शेवटच्या टोकावर येते, म्हणजे माझ्याच मतदारसंघात येते. पण त्याच्यामध्ये काही ते टायगर आहे, टायगर सेंचुरी वगैरे, रिझर्व्ह टायगर आहे असं वगैरे त्यात नाही आहे. यापूर्वीच ती माइन्स याला दिली गेली होती, एका मला वाटतं त्यावेळेस टाटाला दिली गेली होती आणि त्यांनी रेल्वे ट्रॅक पण त्यावेळेस टाकला गेला होता. नंतर त्यांनी ते काम केलं नाही आणि मला वाटतं ग्रेडचा पण काही फरक आहे त्याच्यात, तो स्टँडर्ड ग्रेड नाही आहे त्याच्यात, असं मला ऐकिवात आहे, आता मला माहीत नाही. आणि ती सुरुवातीपासून ते ऑप्शनमध्ये होती आणि ती दिली गेली असावी, पण ते बफरमध्ये किंवा कोरमध्ये तो एरिया येत नाही.
कॉरिडॉरमध्ये म्हणजे जाण्याचा मार्ग.
कॉरिडॉर आहे ना, आता कॉरिडॉरमध्ये अनेक कॉरिडॉर वाघांचे बदललेले आहेत. संख्या वाढली की कॉरिडॉर बदलतात. पूर्वी अनेक कॉरिडॉर त्यांनी बदललेलेच आहेत वाघांनी. जे पूर्वी जुने होते ते बदलत असतात. त्याची पर्यायी व्यवस्था केली गेली पाहिजे.
पण माइन्स सुरू व्हावं की नाही हा विषय जर असेल तर तो माइन्समधून तिथे जर रोजगार उपलब्ध होत असेल आणि तिथे स्टील प्लांटसारखा उद्योग येत असेल तर आम्हाला स्थानिक लोकांना रोजगार मिळावा, कारण जंगलं आम्हीच पोसले आहे. पण वन्य प्राणीची संख्या पण प्रचंड झाली आहे. गेल्या वर्षामध्ये आपण पाहिलं की 42 लोकांचा जीव चंद्रपूर जिल्ह्यात गेला आहे. हे जर आकडा बघितला वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये, डुकरांच्या हल्ल्यामध्ये, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये, वाघाच्या हल्ल्यामध्ये हा संघर्ष सुद्धा प्रचंड मोठा झाला आहे. त्यामुळं कॉरिडॉर हा बदलता येतो, नाही असं नाही, त्याला वळवता येतं, त्याला पर्यायी व्यवस्था करता येते तो जर असेल तर, पण ते केल्याशिवाय ते पुढे जाऊ नये, कारण हा निसर्गाचा बॅलन्स तो साधला गेला पाहिजे. मी त्याला विरोध करणार नाही, याचं कारण आहे की तिथे रोजगार जर येत असेल तर मी त्याला विरोध करणं हे चुकीचं होईल.
भाऊ, तुमचं.
लोहारडोंगरीच्या वनक्षेत्रामध्ये ही खाण प्रस्तावित आहे. ही आयरन ओरची जी माइन्स आहे ती अत्यंत कॉरिडॉरमध्ये असल्यामुळे आणि जंगलाच्या मध्यभागी असल्यामुळे या ठिकाणी भविष्यामध्ये कॉरिडॉर तुटल्यामुळे मानव वन्यप्राणी संघर्ष वाढण्याची तीव्र शक्यता आहे. त्याच्यामुळे राज्य वन्यजीव सल्लागार मंडळाने जी समिती गठीत केली होती त्या समितीच्या माध्यमाने सुद्धा प्रकर्षाने ह्या मुद्द्यावर जोर देण्यात आला. तरी पण या राज्य वन्यजीव सल्लागार मंडळाच्या बैठकीमध्ये याला परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणून त्याचाच विरोध म्हणून संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातील वन्यजीव प्रेमी असतील आणि राज्य देशभरातील असतील यांनी याला कडाडून विरोध केलेला आहे. आणि ह्याच विरोधाचा भाग म्हणून आम्ही या ठिकाणी एक ऑनलाईन याचिका सुरू केलेली आहे. Change.org वर सेव्ह लोहारडोंगरी सेव्ह ताडोबा म्हणून एक मोहीम सुरू आहे. या मोहिमेच्या माध्यमाने आतापर्यंत जवळपास 10,000 लोकांनी साईन केलेली आहे आणि पुढेही ही मोहीम सुरू राहणार आहे. तर ही मोहीम जी आहे चंद्रपूर जिल्ह्यातील वाघ मानव संघर्ष दूर करण्याच्या अनुषंगाने, वाघांचा अधिवास वाचवण्याच्या दृष्टीने आणि वाघांचे महत्वाचे कॉरिडॉर वाचवण्याच्या दृष्टीने हे अभियान महत्वाचं.